नमस्कार मित्रांनो, वर्ष दोन हजार चोवीसमध्ये कंटिन्यू गुलालात असलेला, तुफान फॉर्ममध्ये असलेला आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूर आता कोणत्या मैदानात येणार आहे? मित्रांनो, बकासूर आजच्या विंग मैदानात पळणार होता. कालच रात्री अचानक नियोजन कॅन्सल झालेलं आहे, म्हणजेच पैऱ्याबद्दलच हे नियोजन कॅन्सल झालं, त्यामुळे आजच्या विंग मैदानात आपला बकासूर दिसला नाही. मग काय, उद्याच्या मैदानात बकासूरचं नियोजन झालेलं आहे, शंभर टक्के नियोजन झालेलं आहे. चला तर आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया कोणत्या मैदानात. तर मित्रांनो, उद्या वार शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त वडूज निमित्त भव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. हे मैदान एक अदत एक बैल तसेच एक दुसा एक बैल असं होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं पर्व असणार आहे पहिले, तसेच बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एच एफ डिलक्स बाईक, द्वितीय क्रमांकाला एकावन्न, तृतीय क्रमांकाला पस्तीस आणि असे अष्टमपर्यंत बक्षीस आहेत. मित्रांनो, या मैदानाची प्रसिद्ध फाटी आहे पेडगाव फाटी. या मैदानात आपला बकासूर उद्या शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, हे पेडगाव फाटीचं मैदान म्हटल्यावर प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे यांचं नियोजन असणार आहे, त्यामुळे ह्या मैदानात आपल्याला उत्सुकता असणार आहे. माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे आपला हिंदी केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची मी लवकरच व्हिडिओ घेऊन येतोय. धन्यवाद मित्रांनो.